मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. आपण डिझायनर ब्लाऊज, ओके, मागे बोटनेक होता, पुढे डीप नेक होता आणि त्याला एक असा छान असा नेकला पॅटर्न होता. ओके, तर तो ब्लाऊजचा आपण कटिंग बघितलं होतं. आता नेक्स्ट पार्टमध्ये त्याचं स्टिचिंग आणि लास्टमध्ये फायनल लुक बघणार आहोत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, स्किप करून बघू नका आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. घरी बसून तुम्हाला एवढं परफेक्ट आणि प्रोफेशनल पद्धतीने शिकायला मिळत आहे. कदाचित अजून कोणाला गरज असेल, घरी बसून शिकायचं असेल परफेक्ट आणि प्रोफेशनल, तर तुम्ही त्यांच्यापर्यंत आपला हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. मैत्रिणींनो, तुम्हाला ऑलरेडी माहीतच झालेलं आहे पहिलेपासून की आपले ऑनलाईन क्लासेस सुरू आहेत. जर तुम्हाला ऑनलाईन क्लास करायचा असेल, ड्रेसचा असेल किंवा ब्लाऊजचा असेल, तर ब्लाऊजचा आता 20 ऑगस्टपासून सुरू झालेला आहे आणि ड्रेसचा कोर्स आहे तो 5 सप्टेंबरपासून सुरू होतो आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही नेक कुर्तीचे बोटनेक असतील, कुर्तीचे दोन्ही नेक डीप नेक असतील किंवा कोणता तरी एक नेक बोटनेक, कोणता तरी एक डीप नेक, सोबत तुम्हाला अफगाणी सलवार, साधी सलवार, कार्गो पॅन्ट, सिगारेट, भरपूर अशा प्लाझो, अशा 5 प्रकाराच्या पॅन्ट आणि 5 प्रकाराच्या कुर्ती शिकायला मिळणार आहेत. स्टँड कॉलर असेल, ए लाईन कुर्ती असेल किंवा अजून भरपूर अशा कुर्त्या आणि पॅन्ट आहेत ज्या 5 प्रकार मी तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला शिकायला मिळणार आहे. जर तुम्हाला हा कोर्स जॉईन करायचा असेल तर लगेच प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation app download करा आणि तिथून गेल्यानंतर तुम्ही हा कोर्स परचेस करा, तुमचं ॲडमिशन करा, आपले सीट बुक करा. जर तुम्हाला ह्या कोर्सची लिंक आणि आपल्या ॲप्लिकेशनची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण दिलेली आहे, तर लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही ॲप डाउनलोड करा, केलेलं नसेल तर, आणि डायरेक्टली कोर्सची पण लिंक दिलेली असेल तर कोर्सच्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपली सीट बुक करू शकता. 5 सप्टेंबरपासून हा कोर्स आपला सुरू होणार आहे ड्रेसचा. ऑलरेडी ब्लाऊजचे 3 बॅचेस आपले कंप्लीट झालेले आहेत. प्रत्येक बॅचेसमध्ये आपले 40पेक्षा जास्त स्टुडंट होते. आता ड्रेसच्या कोर्समध्ये पण भरपूर स्टुडंटचं ॲडमिशन झालेलं आहे. जर तुम्हाला पण परफेक्ट ड्रेस वगैरे शिकून घ्यायचे असतील तर तुम्ही हा कोर्स नक्की जॉईन करा. रेकॉर्डेड व्हिडिओ कायमस्वरूपीसाठी दिले जाणार आहे. ब्लाऊजमध्ये लागणारे किंवा ड्रेसमध्ये लागणारे सर्व चार्ट आणि नोट्सच्या PDF पण तुमच्याकडे कायमस्वरूपीसाठी शेअर केलं जाणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आता आपण सुरुवात करूयात ब्लाऊज स्टिचिंगला. हे बघा, या ब्लाऊजचा आपण अस्तरवरती कटिंग करून घेतलेलं आहे मी आणि ब्लाऊज पीसवरती पण कटिंग करून घेतलं.
जे पेपर कटिंग आपण कट केलेलं होतं सेम. आता बघा, हा जो नेकचा पॅटर्न आपण घेतलेला आहे सेम प्रिन्सेस कट, फक्त काय केलं या बाजूने अर्धा इंच मार्जिन ॲड केलेलं आहे. तुम्हाला पण सेम करायचं आहे. हुकाय पट्टीच्या साईडने अर्धा इंच मार्जिन ॲड केलेलं आहे, सेम तुम्ही पण करा. सोबतच हा जो प्रिन्सेस कट आहे याच्यामध्ये ह्या साईडला अर्धा इंच मार्जिन ॲड केलेलं आहे. फक्त या दोन पार्टमध्ये या तीन ठिकाणी मार्जिन ॲड केलेलं आहे, बाकी ॲज it is cut केलेलं आहे, जसं होतं तसं कट केलं बॅक पार्ट पण. आता स्टिचिंगला सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी आपण बॅक पार्ट घेऊयात. आता बघा, अगदी कमीत कमी वेळेत तुमची स्टिचिंग कशी होऊ शकते ब्लाऊजची हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त लास्टपर्यंत जॉईन राहा. ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, ब्लाऊज पीस सरळ ठेवा. ब्लाऊज पीसची सरळ बाजू वरती आहे, ब्लाऊज पीसची जी उलटी बाजू आहे ती खालच्या बाजूने मी टाकलेली आहे. ब्लाऊज पीसच्या सरळ बाजूवरती अस्तर ठेवायचं आहे. आता नेकचा जो पण शेप आहे इकडून बरोबर आपल्याला नेकला फिनिशिंग देऊन घ्यायची आहे आणि खाली पण आपल्याला स्टिच टाकून घ्यायची आहे. मग मी आता स्टिच टाकून घेते. हे बघा, इथून स्टिच टाकते. आता हे फिरवून घ्यायचं, बरोबर कट टू कट एक स्टिच टाकायची. इथून पण मी एक स्टिच टाकून घेतली आणि आता इथून पण मी एक स्टिच टाकून घेतली. सेम तुम्ही पण स्टिच टाकून घ्यायची जसं मी सांगितलेलं होतं. इथून छोटे छोटे कट देऊन घ्यायचे. आता हे आपण असं पलटी करून घेऊयात, म्हणजे सरळ करून घ्यायचं आहे ब्लाऊजला. बघा, ब्लाऊजला सरळ करून घेतलं. आता यावरून परत एक स्टिच टाकून घ्यायची. परफेक्ट. सेम इथं खाली पण तुम्हाला स्टिच टाकायची असेल तर टाकू शकतात, नसेल टाकायची तर नाही टाकायचं. आता ही जे आहे ओपन पार्ट जिथं दिसतोय तिथं संपूर्ण स्टिच टाकून अटॅच करून घ्या. इथून पूर्ण एक्स्ट्राचा कपडा आहे हा ब्लाऊज पीसचा पूर्ण कट करून घ्यायचा. स्लीव्ज घ्यायच्या आहेत. आता बघा, एक अस्तरची स्लीव्ज मी उचलून घेते, फक्त सगळ्यात खाली दुमडते. खाली दुमडून झाली, अस्तरची एक स्लीव्ज, ब्लाऊज पीसची एक स्लीव्ज असं झालं. बघा, आता याला पण मी सरळ करेल. बॉटमला आपण एक एक स्टिच टाकून घेऊ.
बाहेरच्या बाजूने अस्तरची स्लीव दुमडायची, दापटीप टाकायची. अशा पाठीमागे दुमडून घ्यायच्या. ही संपूर्ण अस्तर आणि ब्लाऊज पीस जॉईन करून घ्या, शिलाई टाकून घ्या पूर्ण तीनही बाजूंनी, दोन्ही स्लीव्जवरती, आणि एक्स्ट्राचा जो ब्लाऊज पीसचा कपडा दिसतोय तो कट करून घ्यायचा. प्रिन्सेस कट आहे, प्रिन्सेस कट पण असे समोरासमोर ठेवायचे, उलटे ठेवलेले आहेत, त्यावरती अस्तरचे कट केलेले ठेवा. ही स्टिच टाकून घ्यायची, अस्तर आणि ब्लाऊज पीस चिटकवून घ्या, एकमेकांना अटॅच करा, एक्स्ट्राचा कपडा दोन्हीमधून कट करून घ्यायचा. सेम बघा, एकदम तुम्हाला सोपी पद्धत सांगते, लगेच आपला ब्लाऊज स्टिच करून होईल. आता हा फ्रंट पार्ट आहे हुक आहे पट्टीकडचा, हा असा समोरासमोर ठेवला, सरळ बाजू आहे ब्लाऊज पीसची, त्यावरती हे पार्ट ठेवायचे आहेत अस्तरचे कट केलेले. सेम आता दुसरा ठेवा. गळ्याच्या साईडने स्टिच टाकूया. अस्तर बाहेर काढा, दापटीप टाका. अस्तर ब्लाऊज पीसच्या मागे दुमडून घ्यायचं.
बघा गळ्याचा शेप जो पाहिजे होता तोच मिळाला. इथं आपल्याला राऊंडमध्ये पाहिजे होता, बरोबर राऊंडमध्ये मिळाला. इथे पण बघा बरोबर राऊंडमध्ये, आणि इथं पण थोडा आपला स्ट्रेट नव्हता बघा, असा नॉर्मल राऊंड होता. परफेक्ट आपल्याला शेप मिळालेला आहे, जसा पण मी तुम्हाला स्क्रीनवरती फोटो दाखवलेला आहे सेम. आता हे आपण पाठीमागे दुमडून घेतलं. हे संपूर्ण आपण स्टिच टाकून अटॅच करून घेणार आहोत. एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. बघा जे पण मी अटॅच करून कट करायला सांगितलेलं होतं तेवढं मी सगळं अटॅच करून कट करून घेतलं. आता आपण प्रिन्सेस कट जोडून घेणार आहोत. दोन्ही पार्ट समोर ठेवायचे, प्रिन्सेस कट त्यावरती असे उलटे ठेवायचे. हा इकडच्या साईडला जॉईन होईल, हा इकडे जॉईन होईल. प्रिन्सेस कट जॉईन करायला सुरुवात करूया. बघा किती परफेक्ट असे जॉईन झाले वरती मुंड्यामध्ये सुद्धा, आणि खालची कमरेची लेवल पण बघा किती परफेक्ट दिसते. सेम बघा इकडची सुद्धा एकदम परफेक्ट असे दोन्ही पार्ट आपले जॉईन झाले. आता हुक आहे पट्टी अटॅच करून घ्यायची. बघा हुक पट्टी घेतलेली आहे 2.5 इंचाची, तिला फोल्ड करायचं. फोल्ड केल्यानंतर हा पार्ट घ्यायचा, इथून बरोबर कट टू कट अटॅच करायला सुरुवात करायची. बघ परफेक्ट जॉईन झाली. गळ्याचं फिनिशिंगला सुद्धा आपलं काहीच झालं नाही, ॲज it is जसं होतं तसंच आहे. आईपट्टी लावून घ्यायची, त्यासाठी हा पार्ट उलटा ठेवायचा आहे. इथून पट्टी ठेवायची, अटॅच करायला सुरुवात करायची.
हुक लागतील म्हणजे इथून बरोबर ह्या पट्टीवरती अशी पट्टी येईल. तर गळ्याचा शेप बघा किती प्रॉपर दिसतोय, कोनसुद्धा आपला परफेक्ट असा तयार होणार आहे इथं, एकदम परफेक्ट. खालची लेवल पण बघा परफेक्ट आहे. कमरेला फिनिशिंग देण्यासाठी बघा ह्या दोन पट्ट्या कट केल्या होत्या 1.5-1.5 इंचाच्या, एका साईडने पाव पाव इंच फोल्ड केलेला आहे. आता हुक पट्टीची साईड घ्या किंवा आई पट्टीची पट्टी घ्यायची आहे, वरून ठेवायची, अर्धा इंच अशी आतमध्ये दुमडा, एक टीप टाकायची. किती परफेक्ट फिनिशिंग देऊन झाली. पफसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. फ्रंट पार्ट आपला बघा किती परफेक्ट असा रेडी झाला. हुकाय पट्टी इक्वल आहे, खालची लेवल इक्वल आली, गळा वगैरे एकदम परफेक्ट. पाठीमागचा भाग घ्यायचा आहे, दोन्ही शोल्डर आपण जॉईन करून घेऊयात. हा भाग सरळ ठेवा, त्यावरती फ्रंट पार्ट दोन्ही असे उलटे ठेवायचे. शोल्डर जॉईन करून घ्या. बघा अर्धा अर्धा इंचावरती दोन्ही साईडला स्टिच टाकून घेतल्या, शोल्डर जॉईन झालं. आता आपण याला असं ओपन करूयात. बघा किती परफेक्ट असं शोल्डर जॉईन करून झालं. सेम इकडे सुद्धा. आता स्लीव्ह जॉईन करायच्या. स्लीव्हची खोल बाजू आणि उभार बाजू चेक करा. ही खोल बाजू आहे तर ही पुढेच आली पाहिजे. आता बरोबर इथून स्लीव्ह जॉईन करू.
बघा स्लीव्ज पण किती परफेक्ट जॉईन झाली. कटिंग आपलं परफेक्ट होतं म्हणून स्टिचिंगमध्ये आपल्याला कुठेच काहीच प्रॉब्लेम आला नाही. बघा किती परफेक्ट अशी स्लीव्ज आपली अटॅच झाली, कुठंही कमी जास्त झालेली नाही. सेम दुसऱ्या साईडची स्लीव्ज घ्यायची आहे आणि बरोबर इथून स्टिच टाकून अटॅच करायची. बघा ही पण स्लीव्ज आपली परफेक्ट जॉईन झाली. आता ब्लाऊज आपण उलटा करूयात. जी पण मापे असतील ती मापे टाकायची आहे आणि मापे टाकून झाल्यानंतर फिटिंग करायची. दंडघेर जेवढा असेल ना त्याच्या निम्म करायचं. आता बघा हा पार्ट मी बरोबर असा इक्वल ठेवते बाहीचा. मेजरमेंट टेप घ्यायचा आहे. दंडघेर आहे माझा 4.5 इंच. टोटल राऊंड 9 इंच आहे, पण त्याच्या निम्म किती होतो 4.5, निम्म टाकायचं. आता इथून छाती आहे माझी 8.25 इंच. तर बघा कुठे येते 8.25 इथून, तर इथून एक मार्किंग करायचं. कमरेचा चौथा भाग येतो 6.5 इंच, मग इथून 6.5 इंचावरती एक मार्किंग करायचं. सेम इकडच्या साईडला मापे टाकायची, 6.5, 8.25, दंडघेर आहे 4.5. तुमचे जे पण असतील ते टाका, जी माझी मापे आहेत मी ते टाकते, तुमचे जे असतील ते तुम्ही टाकायचे. बघा फिटिंग लाईन जी आहे ती आपली किती प्रॉपर सरळ मिळणार आहे, दिसतंय तुम्हाला पॉईंट परफेक्ट असे मॅच होतील. आता मी इथून पट्टी ठेवते, बरोबर हे जे मार्किंग आहे ते मिळवून घ्यायचे. किती परफेक्ट बघा जी आपली फिटिंगची लाईन आहे ती तुमची अशी सरळ आली पाहिजे. जर लाईन तुमची परफेक्ट आली समजा ब्लाऊजचं फिटिंग 100% परफेक्ट आहे.
जरी फिटिंगची लाईन आहे ना ही तुमची सरळ आली तर समजा आपली ब्लाऊजची कटिंग, स्टिचिंग आणि फिटिंगसुद्धा परफेक्टच आली. किती परफेक्ट आहे बघा, कुठंही कमी जास्त काहीच नाही. आता यावरती मी एक एक स्टिच टाकते. उरलेल्या मार्जिनमध्ये अर्धा अर्धा पाव पाव इंचावरती स्टिच टाकून घ्यायच्या. हे बघा, उरलेल्या मार्जिनमध्ये मी सध्यासाठी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त 3-3 स्टिच टाकून घेतल्या, म्हणजे फिटिंगची फायनल आणि एक्स्ट्राच्या 2-2 टाकल्या. आता तुम्हाला ह्या मार्जिनमध्ये हव्या तेवढ्या स्टिच तुम्ही टाका. बघा किती प्रॉपर आलेलं आहे, मधून पण तुम्ही फिनिशिंग बघू शकता. आता आपण ब्लाऊजला सरळ करूया आणि याला हुक लावून आणि आय तयार करून याचा फायनल लुक मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, बाहीचे जोड बघा दिसताय तुम्हाला किती इक्वल आलेले आहे. हे बघा, बाहीचे जोड दिसताय एकदम इक्वल, कुठेही कमी नाही जास्त नाही. कटिंग परफेक्ट असेल तर स्टिचिंग परफेक्ट असेल आणि स्टिचिंग परफेक्ट असेल तर फिटिंग आपली परफेक्ट येणार आहे. बघा किती परफेक्ट आला आपला आजचा ब्लाऊज रेडी आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा तुमचासुद्धा ब्लाऊज कसा झालेला आहे. आता याचं मी हा आय तयार करते, हुक लावते, लास्टमध्ये आपण याचं फायनल लुक बघू की याची फिटिंग कशी झाली मुंड्यामध्ये किंवा पाठीमागे आणि पुढचा नेकचा शेप प्रॉपर दिसतोय का. मैत्रिणींनो, तर बघा आपला आजचा ब्लाऊजचा फायनल लुक रेडी आहे. आणि बघा मुंड्यामध्ये सुद्धा तुम्हाला एकही क्रीज दिसणार नाही. तर बघा ब्लाऊजची जी लेवल आहे, लेवलसुद्धा परफेक्ट आहे. नेकचा शेप पाठीमागे आपला बंद गळा आहे, हे बघा बंद आहे. बघा नेकचा शेप आपल्याला जसा पाहिजे होता ॲज it is same मिळालेला आहे. तर आजचा आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा ब्लाऊज तुम्हाला कसा झालेला आहे फिटिंगमध्ये मला नक्की सांगा. जर तुम्हाला यापेक्षाही अजून परफेक्ट ब्लाऊज शिकायचे असतील तर तुम्ही आपला ऑनलाईन ब्लाऊज कोर्स जॉईन करू शकता.
लगेच प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation application download करा आणि तुम्हाला हवा तो कोर्स परचेस करा. कोर्सेसचे रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला लाईफटाईमसाठी मिळणार आहेत. येत्या 5 सप्टेंबरपासून आपला ड्रेसचा कोर्स सुरू होतो आहे. त्या ड्रेसच्या कोर्सचे रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा तुम्हाला लाईफटाईम मिळणार आहेत. 5 प्रकारच्या कुर्त्या शिकवल्या जाणार आहेत आणि 5 प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या पॅन्ट, सिगारेट पॅन्ट, प्लाझो, अफगाणी सलवार, साधी सलवार, कार्गो ह्या 5 पॅन्ट शिकवल्या जातील. 5 प्रकारच्या कुर्त्या वेगळ्या वेगळ्या शिकवल्या जातील. एक फ्लॅट कॉलर असेल, एक स्टँड कॉलर असेल, एक दोन्ही नेक बोटनेक असतील, एक दोन्ही नेक डीप नेक असतील. अशा भरपूर व्हरायटीमध्ये तुम्हाला कुर्तीचं एक्सप्लेनेशन, वेगवेगळ्या पद्धतीच्या स्लीवलेस कुर्ती असेल, भरपूर. जर तुमची मनापासून शिकण्याची इच्छा असेल तर कोर्सची लिंक आणि ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही जाऊन नक्की चेक करा आणि लगेच आपले सीट बुक करा. येत्या 2 दिवस 10% डिस्काउंट पण आहे कोर्सवरती, तर तुम्ही डिस्काउंटचा लाभ घ्या आणि लगेच आपली सीट बुक करा. तर आजचा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. ब्लाऊज आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला, thank you so much.